सूरज चव्हाणची स्वप्नपूर्ती. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण सध्या चर्चेत आहे. शोच्या दरम्यान त्याने आपल्या हक्काच्या घराचे स्वप्न पाहिले होते, जे आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. बारामतीच्या सुपुत्राने आपल्या घराच्या बांधकामाची पहिली झलक इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. गरीब परिस्थितीतून उभा राहिलेला सूरज. बालपणी आई वडील गमावलेल्या सूरजला त्याच्या बहिणीने वाढवलं. सोशल मीडियावर त्याच्या रील्स लोकप्रिय झाल्या, पण बिग बॉसच्या शोने त्याच्या आयुष्याला खरी कलाटणी दिली. शो संपताच त्याने आपल्या गावात एक घर बांधण्याचा निर्धार केला, ज्याला त्याने बिग बॉसचा बंगला म्हणायचं ठरवलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सूरजच्या या स्वप्नासाठी मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यांच्या मदतीने घराचं भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. त्यावेळी सूरजने माध्यमांशी बोलताना आपला आनंद व्यक्त केला. माझं स्वप्न पूर्ण झालंय. दादांनी गरीब मुलाला साथ दिली, यासाठी मी त्यांचा ऋणी आहे, असं तो म्हटला. सूरजने इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओला माझं घर लवकरच बिग बॉसचा बंगला असं कॅप्शन दिलं आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कॉमेंटचा पाऊस पाडला आहे. स्वप्नपूर्ती, कष्टाचं चीज, सूरजच्या कष्टाला फळ आले आहे, नेहमी आनंदित राहा भावा, अशा सकारात्मक कॉमेंट्स सोशल मीडियावर गजबजत आहे. सूरजच्या यशाबद्दल त्याचे चाहते आणि चाहता वर्ग खूप आनंदित झाला आहे. त्याच्या मेहनतीचं फळ त्याला मिळत असल्याचं सर्वच मान्य करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.